पिंपरी चिंचवड शहर, जे उद्योगनगरी आणि कामगार नगरी म्हणून ओळखलं जातं, येथे पहिल्यांदाच तृतीय पंथीयांचा सामूहिक विवाह सोहळा पार पडलाय. तृतीय पंथीयांना विवाहाचा हक्क मिळावा आणि त्यांचं देखील विवाहाचं स्वप्न साकार व्हावं या उद्देशाने परिवर्तनाचा पायंडा या पिंपरी चिंचवड येथील नारी the woman संस्थेनं एक ऐतिहासिक पाऊल उचललंय. हा सामूहिक विवाह सोहळ्यात 5 तृतीयपंथी जोडप्यांनी आपला जीवनसाथी स्वीकारला आणि विवाहाच्या गाठी बांधल्या. तृतीयपंथीय वधूवरांसाठी हा विवाह सोहळा एक विशेष पर्व ठरलाय, कारण त्यांना देखील समाजात इतरांसारखा विवाह करण्याची संधी मिळाली. या सोहळ्यात सर्व पारंपरिक आणि धार्मिक विधी पूर्ण करण्यात आले, ज्यात हळदी समारंभ, साखरपुडा, वरात, वराडी मंडळी, सप्तपदी, कन्यादान आणि संसार उपयोगी साहित्याची भेट अशा सर्व गोष्टींचा समावेश होता. हे सर्व उत्साहात आणि नाचत आणि गाजत पार पडलंय.
आज खूपच मला एक आजचा दिवस माझा एक नाही का एक मोठाच आहे, एक आनंदाचा एक क्षण आहे माझा. आज मी एक प्रेमाच्या धाग्यात बांधले गेलेलं आहे आणि त्यात एक नाही का एक माझा म्हणजे एक साथीदार ते आज माझ्यासोबत म्हणजे एक बांधला गेला, म्हणजे एक पती पत्नी नाही का ते एक माझ्यासोबत एक कंटिन्यू एक मरेपर्यंत एक हे साथ, हे लग्न म्हणजे एक एक जे आणि ते एक मेन पॉईंट असा आहे, त्यांनी पण मरे नाही का मरेपर्यंत साथ देते आणि हे पण मी विश्वास ठेवते नाही का. आणि आजचा सण असा आहे, मी खूपच आनंद आहे. आकांक्षा. आगेशा में बगीचा, बगीचा में बंदर, विवेशराव माझ्या दिल के अंदर.
झालं. माझं स्वप्न होतं की मी लग्न करून एक बाईसारखा संसार करावा, आयुष्याला जोडीदार असावा. माझ्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्या आईवडिलाकडून मला ॲक्सेप्ट आहे, त्याच्यामुळे कुठेही दुरावा नाही. कारण दुरावा होता तो फक्त कुठं या जगाचा. तर आजकाल जगाने ॲक्सेप्ट करणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जगाने ॲक्सेप्ट केलं की आपले घरवाले कधीही ॲक्सेप्ट करतात. त्याच्यामुळे एवढंच सांगते की कुठलंही मूल कसंही असू द्या, आपलं मूल म्हणून जर आपल्या आईबापाने सांभाळलं तर ते मूल कधीही परकं होत नाही, एवढं मी बोलते. स्वप्न पूर्ण होतं.